चला तर मंडळी, जराही सोडा इनो न वापरता आज बनवूयात अगदी साधा सोपा सकाळचा किंवा मग रात्रीच्या जेवणामध्ये तयार केला जाणारा पौष्टिक फायबर आणि प्रोटीनने परिपूर्ण असलेला नाश्ता, जो खमंग तर आहेच पण त्याहूनही जास्त रुचकर लागतो, ज्यामुळे मुलेच कशाला हो, म्हातारी माणसे देखील आवडीने खातील. त्यामुळे तुम्ही देखील आजची ही रेसिपी घरी एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. त्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला मोड आलेली कडधान्य घ्यायची आहेत, ज्यामध्ये मी मठ, मूग आणि चण्यांचा वापर केला आहे. तुमच्याकडे जर ही कडधान्य नसतील तर तुम्ही तुमच्या आवडीचे वेगळेही प्रकारची कडधान्य वापरू शकता आणि जर मोड आलेली नसतील तर साधी भिजवलेली घेतली तरी देखील चालणार आहे. ज्या वाटीने आपण एक वाटी कडधान्य घेतली ना, त्याच वाटीने अर्धा वाटी रवा, 2 चमचे घट्टसर ताजं दही, 1 चमचा जिरे, चवीनुसार मीठ आणि जेवढा आपण रवा घेतला होता तेवढंच पाणी घालायचं आहे आणि मिक्सरचं झाकण लावून एकदम बारीक स्वरूपाची याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर बघा, यावेळेला मला हे मिश्रण थोडंसं घट्टसर वाटलं म्हणून मी पुन्हा एकदा अर्धा वाटी पाणी टाकतेय. असं मी पहिल्यापासून ते आत्तापर्यंत साधारणतः 1 वाटी पाणी वापरलंय. अगदी पुन्हा एकदा जर असं मी हे मिक्सरला फिरवून घेते, ज्यामुळे आपलं मिश्रण एकसारख्या कन्सिस्टन्सीचं तयार होईल. तर बघा, एकदम बारीक स्वरूपाची याची पेस्ट तयार झाली आहे. बऱ्याचशा आयांची कंप्लेंट्स असते की मुलं आमची कडधान्यच खात नाही, तर मला सांगा आता यामध्ये कडधान्य कुठून दिसतंय? त्यामुळे ज्यांची मुलं कडधान्य खात नाही ना, त्यांनी ही ट्रिक नक्की वापरून बघा. आता यावर झाकण ठेवून जरा वेळ हे भिजण्याकरिता साईडला ठेवून देऊ. आता घेऊयात संपूर्ण भरपूर साऱ्या भाज्या. यामध्ये तुम्ही आवडीच्या किंवा न आवडीच्या भाज्या देखील घेऊ शकता, ज्यामध्ये 5 ते 6 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं, 4 ते 5 लाल लाल मिरच्या होत्या म्हणून लाल घेतल्या, तुम्ही हिरव्या मिरच्या देखील घालू शकता. सोबतच थोडीशी कोथिंबीर, गाजराचे काप, टोमॅटो आणि पत्ताकोबी घेऊ शकता. यामध्ये तुम्ही पालेभाज्यांचा देखील समावेश करू शकता. संपूर्ण भाज्या मी चॉपरमध्ये चॉप करून घेणार आहे. तुमच्याकडे चॉपर नसेल, विळी असेल तर त्या विळीने किंवा चाकूने एकदम बारीक स्वरूपाच्या या भाज्या कट करून घ्या, ज्यामुळे मुलांना कोणत्या भाज्या वापरल्या हे लक्षात येणार नाही. किंवा मिक्सर चालू बंद करत किंवा पल्स मोडवर दळून घेतलं तरी देखील चालेल. एकदम बारीक स्वरूपाचे या दळल्या जातील. बघा, या पद्धतीने चॉपरला मी व्यवस्थित अशा चॉप करून घेतल्या, एकसारखे एकदम बारीक स्वरूपाच्या कट झालेल्या आहेत. यामुळे माझा वेळही वाचला. इकडे आपला रवा देखील व्यवस्थित असा भिजला गेलाय. जर असं मिश्रण आपलं घट्टसर दिसतंय बघा, साधारणतः या कन्सिस्टन्सीचं आपल्याला या स्वरूपाचं मिश्रण पाहिजे होतं. आता यामध्ये ह्या चॉप करून घेतलेल्या संपूर्ण भाज्या घालायच्या. तुमची मुलं जर तिखट कमी खात असतील तर मिरच्यांचं प्रमाण कमी अधिक करू शकता. संपूर्ण जिन्नस व्यवस्थित अशी या मिश्रणामध्ये मिक्स करून घेऊयात. आपलं मिश्रण अगदी छान असं तयार झालेलं आहे. यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन आहे, फायबर आहे.
ज्यामुळे हे पचनास अगदी व्यवस्थित असं हलकं फुलकं तयार झालंय. लगेच आता याचे पॅनकेक किंवा मग डोसे, पराठे तुम्ही काहीही म्हणू शकता, ते तयार करायला घेऊयात. त्याकरिता बघा, साधारणतः जर तुमच्याकडे असेल तर नॉनस्टिकचा पॅन घ्या. नॉनस्टिकचा पॅन नसेल तर लोखंडी तवा घेतला तरीही चालेल. फक्त लोखंडी तव्याला सुरुवातीला तेल लावून घ्यायचं आहे आणि तवा छान असा कडकडीत गरम करून घ्यायचा आणि तो नंतर एखाद्या कपड्याने किंवा मग पेपरने पुसून घ्यायचा, यामुळे त्याला नॉनस्टिकची कोटिंग तयार होईल. माझ्याकडे नॉनस्टिकचा पॅन असल्यामुळे मला हे करण्याची गरज नाही आहे, तर मी साधारणतः 1 चमचा यामध्ये तेल घातलं, नंतर थोडीशी मोहरी, कढीपत्ता आणि पांढरे तीळ घातले, ज्यामुळे अगदी छान असा या पॅनकेक्सला स्वाद येतो, खमंगपणा येतो. आता यावर हे मिश्रण अशा पद्धतीने हळूवार घालायचे आणि चमच्याच्या मदतीनेच हलकंसं पसरवून द्यायचं. यामध्ये जरासुद्धा आपल्याला सोडा घालण्याची गरज नाहीये. दही घातलेलं असल्यामुळे अगदी मस्त असा मऊ लुसलुशीत आणि थोडासा वरच्या साईडने खमंग हा नाश्ता तयार होतो. झाकण ठेवून फक्त 2 मिनिटाची वाफ काढून घेतली. वरच्या साईडने अगदी छान असं हे मिश्रण कोरडं झाल्यासारखं वाटलं की उलथन्याने हे पलटवून द्यायचं. बघा खालच्या साईडने किती याला मस्त अशी जाळी पडलेली आहे, खमंगपणा आलेला आहे. आता या दुसऱ्या साईडने देखील पुन्हा एकदा सेम पद्धतीने 2 ते 3 मिनिटाकरिता एकदम कमी गॅसवर हा खमंग भाजून घेऊयात. जर तुम्हाला पराठे खायला जास्त आवडत असतील तर जराही न लाटता किंवा जास्त मेहनत न घेता अगदी साध्या सोप्या पद्धतीने पराठ्यांसारखाच हा नाश्ता देखील तयार झालाय. लगेच ताटामध्ये काढून घेऊयात आणि सेम पद्धतीने उरलेले आणखीन देखील जर असे पराठे किंवा पॅनकेक्स बनवून घेऊयात. दुसऱ्या वेळेला देखील सेम पद्धत वापरायची, थोडंसं तेल घालायचं, मोहरी, पांढरे तीळ आणि कढीपत्ता घालायचा आणि मिश्रण घालून झाकण ठेवून 2 मिनिटाची वाफ काढून घ्यायची. जर तुम्हाला या पद्धतीने फोडणी द्यायची नसेल तर डायरेक्ट तेलावर हे मिश्रण टाकलं आणि व्यवस्थित असं पसरवून दोन्ही साईडने खमंग भाजून घेतलं तरी देखील चालणार आहे. तुम्हाला आवडेल ती पद्धत तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. आणि या ठिकाणी आणखी एक महत्त्वाची टिप्स लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत गॅसची फ्लेम कमी ते मध्यमच ठेवायची, ज्यामुळे यामध्ये आपण भरपूर सारे कडधान्य वापरले आहेत, भाज्या वापरल्या आहेत, त्या व्यवस्थित अशा शिजल्या जातील. यामुळे तुम्ही अगदी लहान मुलांना जरी हा डोसा किंवा पराठा खायला दिला तरी देखील त्यांना जरासुद्धा त्रास होणार नाही. व्यवस्थित असा आतपर्यंत शिजला जाईल, भाजला जाईल. तर तुम्हाला माझ्या या नाश्त्याच्या छोट्या छोट्याशा रेसिपी कशा वाटत असतात कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशाच आणखी वेगवेगळ्या रेसिपीज बघायला आवडतील का हे देखील कमेंट्स करून नक्की सांगा. मी आपल्या या Shri Kitchen चॅनलवर नक्कीच नेहमीच नवनवीन रेसिपीज तुमच्यासोबत शेअर करण्याचा नेहमीच प्रयत्न करेल.
तर तयार केलेले हे पराठे किंवा पॅनकेक्स दह्यासोबत, एखाद्या चटणीसोबत किंवा नुसतेच जरी सर्व केले तरी देखील परफेक्ट लागतात, मस्त लागतात, नक्कीच तोंडाची चव वाढवतात. तर तुम्ही आजची ही नाश्ता रेसिपी कधी ट्राय करताय कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या या Shri Kitchen चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता तयार झालेला हा नाश्ता बघा, अगदी कमी तेलामध्ये तयार झालेला आहे तरी देखील मस्त असा मऊ लुसलुशीत आहे, वरून छान असा खमंगपणा आलेला आहे, खरपूस आहे, त्यामुळे घरातील प्रत्येक मेंबरला हा नक्की आवडेल. आता मी ट्राय करून बघते, तुम्ही देखील नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूयात, बाय बाय.